नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, 9 एप्रिल मंगळवारी 9 एप्रिलला चैत्र नवरात्री चालू होत आहे आणि याचा शेवट 17 एप्रिलला होणार आहे. 9 एप्रिलला गुढीपाडवा, मंगळवार अर्थात देवीचा वार आणि नवरात्रीचा पहिला दिवस, असा हा एक शुभ योग असतो. आता अनेक लोकांनी मला विचारलं होतं की म्हणजे नवरात्रीमध्ये आम्हाला काही साधना द्या, आणि आज मी तुम्हाला नवार्ण यंत्र मग कसं सिद्ध करायचं आणि याचे फायदे काय होतात, याचे लाभ काय होतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी पहिल्यांदा तुम्हाला हे नवार्ण यंत्र दाखवतोय. हे नवार्ण यंत्र आहे, हे नवार्ण यंत्र आहे. हे तयार कसं करायचं, त्याचे फायदे काय, हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. हे नवार्ण यंत्र तयार करण्यासाठी असा एक पिवळ्या कलरचा कागद घ्या आणि हा कागद 1 बाय 1 म्हणजे ही फूटपट्टी आहे. 1 फूट असा, 1 फूट असा, 1 फूट असा, असा 1 बाय 1 असा अंतराचा कागद घ्यायचा आहे. त्यानंतर हा त्रिकोण काढत असताना हे पहा, इथं 27, हे 27 सेंटीमीटर इथं घ्यायचं आहे. हा सुद्धा 27 सेंटीमीटरचाच घ्यायचा आहे. इथं सुद्धा 27 आणि हा सुद्धा 27 सेंटीमीटरचाच घ्यायचा आहे. हा सुद्धा 27, म्हणजे हा त्रिकोण 27 बाय 27 सेंटीमीटरचा घ्यायचा आहे. त्यानंतर इथून इथं 9, इथं 9 सेंटीमीटर, यानंतर इथं सुद्धा 9 सेंटीमीटर, इथं खून करून घेतली. आता हा 9 सेंटीमीटर, 9 सेंटीमीटर आणि 9 सेंटीमीटर. आता यासाठी गुलाबी किंवा लाल रंगाचा केच पेन घ्यायचा आहे. हे 9 सेंटीमीटरचा इथं आपण अशी खून केलेली आहे. पुन्हा हा भाग राहिला. आता या भागाला सुद्धा 9 सेंटीमीटर, 9 सेंटीमीटर मी अगोदरच खून करून ठेवलेलं 9 सेंटीमीटरवरती. आता मी इथं याचीही अशी खून करतोय. हा पण 9 सेंटीमीटर, 9 बाय 9चा हा पण 9 सेंटीमीटर, 9 सेंटीमीटर, 9 सेंटीमीटर. आता इथं सुद्धा मी पहिल्यांदाच खुणा करून घेतल्यात 9 सेंटीमीटर, 9 सेंटीमीटर. आता मी इथं हे डायरेक्ट आखून घेतोय. आता हे हा 9 9 9. आता मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा हा पिवळ्या कलरचा कागद घ्या. हा 1 बाय 1, 1 बाय 1 म्हणजे 30 सेंटीमीटर बाय 30 सेंटीमीटरचा कागद घ्यायचा आहे. हा त्रिकोण काढताना 27 सेंटीमीटर बाय 27 म्हणजे याची प्रत्येक उभी रेष 27 सेंटीमीटरची आहे. याच्या तिन्ही बाजू 27 सेंटीमीटरच्या आहेत. माप चुकू नका. त्यानंतर हा जो त्रिकोण आहे हा 9 सेंटीमीटर 9 सेंटीमीटर 9 सेंटीमीटर, हा पण 9 सेंटीमीटर 9 सेंटीमीटर, हा पण 9 सेंटीमीटर 9 सेंटीमीटर. असं हे यंत्र काढण्यापूर्वी हे पहिल्यांदा याची सगळ्याची मापं तुमच्या लक्षात आले असतील. ही ह्याची पूर्ण मापं. हे वरचं टोक इथं आलं पाहिजे, हे खालचं असं या बाजूला आलं पाहिजे. या पद्धतीनं म्हणजे ही बाजू जी खालची ही रेषा आहे ही माझ्या बाजूला आहे, टोक तुमच्या बाजूला आहे. आता काय करायचं आहे, इथं फेविकॉल किंवा तुम्ही कशानं पण चिटकवून घेऊ शकता. हे इथं असं प्रत्येक भागामध्ये हे असं मी चिटकून घेतोय. असं फेविकॉल हे प्रत्येक त्रिकोणाच्या टोकाला लावा. हा असा प्रत्येक टोकाला लावला आहे. आता काय करायचं आहे, ही लवंग आहे. काय आहे? लवंग. तर लवंगेचं हे डोकं आहे, हे प्रत्येक त्रिकोणामध्ये हे डोकं त्रिकोणामध्ये आलं पाहिजे. हे असं, हे असं आणि हे असं. इथं पण तसंच करायचं आहे. प्रत्येक तुटकी लवंग घेऊ नका. लवंगेचं जे डोकं फुल आहे ते वरच्या त्रिकोणाच्या बाजूला आलं पाहिजे. हे असं. हे अशा पद्धतीनं या लवंगा आल्या पाहिजेत. फक्त याचे जे दांडे आहेत ते असे वर झाले पाहिजेत, असे असे बरोबर इथं असे असे या पद्धतीनं, या पद्धतीनं असे दांडे झाले पाहिजेत. थोडा वेळ आपण हे सुकायसाठी ठेवून देऊया. यानंतर छोट्या आकाराचे रुपयाचे कॉईन, असे रुपयाचे कॉईन घ्यायचे, एकाच आकाराचे सर्व असावे आणि त्यांनासुद्धा इथं 9 9च्या संख्येमध्ये ते पाहिजेत. आणि त्यांनासुद्धा तुम्ही इथं असं असं सिंहाचं तोंड वरल्या बाजूला आलं पाहिजे. हे सिंहाचं तोंड असं असं एका दिशेनं आलं पाहिजे, असं करून घ्यायचं हे. आणि हे असे 9 रुपये एक समान रेषेमध्ये इथं अशी चिटकून घ्यायचे आहेत. आपण आता हे सगळे 9च्या 9 रुपये चिटकून घेणार आहोत. हे असे कॉईन बसवून घेतले. आता हे पहा, ह्या तुमच्या बाजूला मी दाखवतो. हे बघा असे 1 2 3 4 5 6 7 8 9, नवदुर्गाची रूपं म्हणून हे 9 कॉईन आणि वरती असं सिंहाचं तोंड वरल्या बाजूला आपण करून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण सुकाय ठेवूया. वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे आणि हे जे आहे यामध्ये गुलाबजल, गोमूत्र हे टाकलेलं आहे आणि यातलं थोडंसं हे पाणी ह्यात असं ओतायचं आहे आणि हे ओतल्यानंतर त्याची अशी थोडीशी पेस्ट तयार करायची आहे. आणि पेस्ट तयार केल्यानंतर, पेस्ट तयार करून झाल्यानंतर इथं ओम काढून घ्यायचं आहे. असा ओम आपण इथं काढून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला इथं अँग हे अक्षर काढून घेतलेलं आहे आपण इथं अँग. आता इथं रिंग रिंग हे अक्षर काढलेलं आहे. आणि आता या बाजूला आपण क्लिंग हे अक्षर काढून घेतलेलं आहे. म्हणजे हे थोडक्यात हा आपला हा असा हे असं अक्षर तयार झालेलं आहे.
आता या ठिकाणी चा मुं डा ए हे चामुंडा ए आणि या बाजूला विच्चे. या बाजूला असं विच्चे. हे गुलाबी किंवा लाल रंगाच्या केचपेननं लिहायचं आहे. आता हे यंत्र मी तुम्हाला पूर्णपणे दाखवतोय. हे खाली 9 सुट्टे रुपये, हे रिंग क्लिंग मध्ये ओम, वरती अँग. पहिल्यांदा म्हणत असताना, मंत्र म्हणत असताना ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. आता हा मंत्र आहे महासरस्वती, हा मंत्र आहे महालक्ष्मी आणि हा मंत्र आहे महाकाली, हा मंत्र आहे सर्वव्यापक ईश्वर आणि चामुंडाय विच्चे म्हणजे चामुंडा देवीच्या मी नतमस्तक आहे. आता या यंत्राची पूजा कशी करायची ते देखील आपण पाहूया. या अशा कवड्या कोणत्याही कलरच्या असू द्या, या चार कोपऱ्यावरती याचं टोक आत झालं पाहिजे. हे जे टोक असतं हे आत झालं पाहिजे, असं हे असं आत झालं पाहिजे या पद्धतीनं. त्यानंतर लाल रंगाची, पिवळ्या रंगाची सुगंधी फुलं असतील तर याला थोडीशी अशी वाहून घ्या. माझ्याकडे आता एवढे उपलब्ध नाहीत, पण तुम्ही ते तुमच्या पद्धतीनं तुम्हाला मिळतील तशी वाहून घ्या. सोनचाफा वगैरे हे सगळे फुलं वाहून घ्या. यानंतर याला थोड्याशा अक्षदा टाकून घ्या आणि हे जे 9 रुपये आहेत याला हळदी कुंकू वाहून घ्या. हे जे 9 रुपये आहेत यांना हळदी कुंकू वाहून घ्या, असं हळदी कुंकू वाहून घ्या. यानंतर त्याला धूप दीप दाखवायचं आहे. माझ्याकडे ही उदबत्ती साधी नाही आहे, ही उदबत्ती आयुर्वेदिक आहे. याला कळकाच्या काड्या नाहीत, अशी ही उदबत्ती आहे. ही उदबत्ती अशी फिरवून घ्या आणि फिरवून घेत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र म्हणा आणि त्यानंतर उदबत्ती बाजूला ठेवून टाका. यानंतर हा एक असा दीपक घ्या, यामध्ये तूप किंवा मोहरीचे तेल घालायचं आहे आणि जिथं ओम आहे त्या ओमवरती हे ठेवायचं आहे. हे असं ठेवून घ्या. हे ठेवून घेतल्यानंतर इथं मी बसलोय, लक्षात घ्या, इथं बसलोय, ही दिशा माझ्या बाजूला आली पाहिजे आणि ही पुढच्या बाजूला झाली पाहिजे, अशा पद्धतीनं. आता तुम्हाला दाखवतो मी कोण माझ्या बाजूनं दाखवतो तुम्हाला. हे पहा, असं हे माझ्या बाजूनं, हा हात आहे ना माझा या बाजूनं, असं यंत्र तुमच्या पुढं, हे जे रुपये आहेत ही बाजू तुमच्याकडे आली पाहिजे, असं हे यंत्र पुढं घेऊन बसायचं आहे. थोडा वेळ दुर्गेला नमस्कार करायचा आहे, आईवडिलांना नमस्कार करायचा आहे, गणेशाला पहिल्यांदा वंदन करून, दुर्गेला वंदन करून, कुलदेवता ग्रामदेवतेला वंदन करून, मग या यंत्रापुढं बसून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र तोंडी म्हणायचा आहे आणि कमीत कमी अर्धा तास हा मंत्र जपायचा आहे. आणि हा जप झाल्यानंतर हे यंत्र तिथंच देवीपाशीच ठेवायचं आहे, किंवा जर ह्याच्या पाठीमागं तुम्ही असा जाड पुठ्ठाला वापरला पुठ्ठा तरीसुद्धा हे यंत्र ते बाजूला उभं करून ठेवू शकता आणि रोज पूजा करताना हे यंत्र असंच पुढं ठेवायचं आहे. आता याचे लाभ काय होतात, हे यंत्र काम काय करतं याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. बंधू भगिनींनो, आपण आता जे नवार्ण यंत्र पाहिलं त्यामध्ये एक सांगायचं राहून गेलं होतं की याची पूजा करताना याच्या खाली लाल कापड ठेवा. शक्यतो माझं असं म्हणणं आहे की मी फेविकॉल वापरला होता त्या वस्तू चिटकवण्यासाठी, परंतु तुम्ही त्याच्यापेक्षा काहीतरी मजबूत वापरा, फेविक्विक वापरा किंवा अजून काही गम मिळतात ते वापरा. आता हे पहिल्या दिवशी हे यंत्र तयार करायचं आहे, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी. एकतर त्याचा जो मुहूर्त असतो त्यावेळेला करा किंवा नवरात्रीच्या तिन्ही सांजेला करा. आणि त्याच्या ते यंत्र समोर घेऊन कमीत कमी अर्धा तास ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र जप करायचा आहे. यानंतर या यंत्राच्या पाठीमागं जर तुम्ही असा एक जाड पुठ्ठा चिटकवला तर हा कागद एकदम फिट्ट होऊन जाईल. हे यंत्र तुम्ही असं उभं देखील करू शकता पाटावरती किंवा चौरंगावरती किंवा कापडावरती असं ठेवू शकता. 9 दिवस ज्यावेळेला होतील त्यावेळेला 9वा दिवस ज्यावेळेला असेल नवरात्रीचा त्यावेळेला हे यंत्र तुमच्या देवाऱ्यामध्ये स्थापित करा. हवं तर याला तुम्ही फोटो फ्रेम देखील करून आणू शकता, हवं तर याला लॅमिनेशन करून आणू शकता. आणि हे उत्तर भिंतीवरती किंवा पूर्व भिंतीवरती तुमचा देवारा जिथं असेल तिथं हे लावू शकता. हे यंत्र याची जर तुम्ही दररोज पूजा करत गेला तर शत्रू पराजय, जे शत्रुपीडा असतात त्या पीडा दूर होतात, आर्थिक तंगी निघून जाते, सुख शांती लाभते. या यंत्राच्या दर्शनानंच आपल्या सर्व काळज्या, सर्व भीती, टेन्शन निघून जात असतं आणि आयुष्यामध्ये सुख समृद्धी लाभत असते. इतकं हे पॉवरफुल यंत्र असतं. सर्वसाधारणपणे हे दुर्मिळ गुप्त साधना आहे. हे कोणी कोणाला सांगत नाही, पण आपण माझे साधक आहात, आपण माझा चॅनल मनापासून पाहता आणि कोणतीही गोष्ट लपवून ठेवायची नाही हा माझा एक नेहमी उद्देश असतो. त्यामुळे ही एक साधना मी तुमच्या समोर सांगितलेली आहे. ही साधना तुम्ही प्रामाणिकपणे करा, याचा अनुभव नक्की येतो, येतो आणि येतो, 100% येतो. तुम्हाला देखील येणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी घडतात, शुभ कार्य घडायला चालू होतं, रखडलेली कामं व्हायला चालू होतं, आयुष्यात भरपूर काही चांगलं व्हायला चालू होतं. तरी आपण हे यंत्र अवश्य करा. बाकी कलश स्थापन कसं करायचं, उपवास कसे करायचे हे तर परंपरागत तुम्हाला माहीतच आहे, परंतु ही यंत्र साधना काय आहे हे मी आपणास सांगितलेलं आहे. तर हे व्हिडिओ आपणास कसं वाटलं हे तर मला कळवाच, परंतु जास्तीत जास्त लोकांना हे शेअर करून ही दुर्मिळ साधना सर्व लोकांच्यापर्यंत पोहोचवा. जय आदिशक्ती.